आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील.
इचलकरंजीच्या अमृत योजनेला विरोध करण्यासाठी रविवारी कोथळी गाव बंद ठेवण्यात आले. यापुढे हरिपूर संगमापासून ते वाडीपर्यंत आम्ही एक थेंबही पाणी इचलकरंजीकरांना नेऊ देणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला. अमृत योजनेसाठी जागा पाहणीसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधिकारी शनिवारी कोथळी येथे आले होते, परंतु कोथळीच्या ग्रामस्थांनी त्यांना कडाडून विरोध करीत पिटाळून लावले होते. आज गाव बंद ठेवून सेवा संस्थेमध्ये ग्रामस्थांची बैठक घेण्यात आली. बैठकीत संजय नांदणे, पंचायत समिती सदस्य राजगोंडा पाटील, वारणा बचाव समितीचे अध्यक्ष महादेव धनवडे, शरद साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, पंचायत समितीच्या सभापती मीनाक्षी कोरडे, सावकर मादनाईक आदी प्रमुखांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. दानोळीचा उद्भव रद्द करण्यात आला असून आता कोथळीतून पाणी उचलण्याचा प्रयत्न इचलकरंजीकर करीत आहेत, परंतु कोथळीतूनच काय, वारणा कृष्णा संगमापासून ते वाडीपर्यंत कसल्याही प्रकारचे एक थेंबही पाणी आम्ही इचलकरंजीकरांना नेऊ देणार नाही, यापुढे चर्चा नाही आणि पाणीही देणार नाही असे कार्यकर्त्यांनी ठणकावले. त्यामुळे पाण्याच्या या संघर्षाला आता कोथळीकरांबरोबरच कृष्णाकाठच्या लोकांशीही इचलकरंजीकरांना तोंड द्यावे लागणार हे निश्चित आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कोथळीहून कॅमेरामन राजू इनामदारसह रमेश ढाले.
आपण ठामपणे उभा राहून आपल्यावर जो संकट ओढवलेला आहे आणि मी अनेक या नेतेमंडळींना विनंती करतो की चेअरमन साहेब, सावकर साहेब, सावकर त्या ठिकाणी आपल्या नदीकाठची जी गावं आहेत त्या सर्व ग्रामपंचायतचे आपण ठराव गोळा करून शासनाकडे आपण ठराव पाठवा की आपण या वाडीपर्यंत आपण त्या सर्व गावच्या या योजनेला विरोध आहे.
वारणा धरणातून अमृत योजनेच्या माध्यमातून जे इचलकरंजीला पाणी देण्यात येणार होतं त्याची बैठक एकतीस तारखेला निर्णायक स्वरूपाची झाली आणि दानोळी उद्भव धरून करण्यात आलेली ही योजना प्रथमतः रद्द करण्यात आली. दानोळीकरांच्या जी चौदाशे लोक अज्ञात आणि शंभर लोक लोकांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेले होते ते शासनानं मागं घेण्याचं मान्य केलं आणि पंचगंगा प्रदूषण मुक्ती मुक्तीसाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्याचंही त्यांनी मान्य केलं. आणि त्याच पद्धतीनं इचलकरंजीला इचलकरंजीला जे पाणी द्यायचं आहे ते वारणेचा संगमा उगमापासून ते संगमापर्यंत न देता ते कोथळी येथील जे पूर्वीचे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा दानोळी, कोथळी, उमराण, कवठेसार यासाठी होती ती त्या जागेची एक पाहणी करायची आणि परत नरसिंहवाडीपाशी जो डोह आहे तिथे एक पाहणी करायची आणि मझरेवाडीची स्कीम ती का प्रदूषित झालेली आहे तिची पाहणी करून या तीनपैकी एका ठिकाणाहून इचलकरंजीला पिण्याच्या पाण्यासाठी योजना, अमृत योजना परत रिवाईज करायची आणि त्यासाठी जादा निधी किती लागतोय तेही शासनानं देण्याचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा तोडगा त्या ठिकाणी सर्वानुमते मान्य केला. आणि ही तोडगा काढत असताना किंवा हे परत रिवाईज असणारी स्कीम करत असताना त्या गावचे सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, ते गाव आणि परत आमदार आणि खासदार या सर्वांना विश्वासात घेऊन पाटबंधारेच्या मंडळीने त्या ठिकाणी पाहणी करायची आणि तशा पद्धतीचे एक दोन तीन जे काय असतील ते पंधरा दिवसात ते ठिकाणं शासनाकडे पाठवायचे आणि शासन त्यानंतर कुठं योग्य आहे अशा पद्धतीचं ते तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी ही अमृत योजना परत इचलकरंजीला पाणी देण्यासाठी म्हणून मंजूर करायची. आणि त्या अगोदर आता जी इचलकरंजीला पाणी अपुरं पडतं आहे आणि जी पाईपलाईन मजरेवाडीची आहे त्या मजरेवाडीची पाईपलाईनची लिकेज काढण्यासाठी, पाईपा बदलण्यासाठी दोन टप्प्याचं वचनही आमच्या चंद्रकांतदादा पाटलांनी दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा सर्वमान्य तोडगा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. असा असताना सुद्धा आमच्या वारणा बचाव कृती समितीला, गावातील ग्रामपंचायत सरपंचाला, पंचायत समिती सदस्याला किंवा जिल्हा परिषद सदस्याला किंवा आमदारांना, खासदारांना न कळविता पाटबंधाऱ्याची का खात्याची माणसं काही काल या ठिकाणी कोथळीमध्ये आली आणि ह्या वारणा संगमापाशी काहीतरी त्यांनी सर्वे करायचं ठरवलं. त्यामुळे फार मोठा क्षोभ या कोथळी गावामध्ये निर्माण झाला आणि ते निर्माण होणं खरंच आहे. एकंदरीत त्या पाण्याचं वाटप बघितलं तर शेतकऱ्याच्या वाट वाट्याला आता केवळ तुटपुंज पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि बाकी सर्व पाण्याचं वाटप त्यांनी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता केलेलं आहे. आणि म्हणून यासाठी म्हणून कोथळीकरांनी हा जो या ठिकाणी आज बंदचा आणि आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे तो योग्यच आहे. आणि सर्वांना समाविष्ट करून सर्वांच्या सहमतीनं गावच्या एकंदरीत ठराव करून सहमतीचा त्यानंतरच त्यांना पाणी द्यायचं त्या ठिकाणी ठरलं असताना सुद्धा आतताईपणा करून काही अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन जो या ठिकाणी काल गोंधळ घातला तो पूर्णपणे चुकीचा आहे. आम्ही त्याचा निषेध करतो आणि सर्वानुमते जे ठरेल त्याप्रमाणे वारणा बचाव कृती समिती आणि सर्वच या ठिकाणची मंडळी आम्ही सहमत आहोत. इचलकरंजीला पाणी द्यायचं नाही हा आमचा उद्देश या ठिकाणी नाही. इचलकरंजीला पाणी वारणेतून एक टी एम सी राखून ठेवलेलंच आहे, परंतु ते कुठून घ्यायचं या संबंधाचा जो वाद आहे तो सर्वानुमते मिटवण्याचं ठरलेलं असताना आज एकतर्फी अशा पद्धतीचा जो या ठिकाणी त्याने घाट घातला तो पूर्णपणे चुकीचा आणि मग तसंच येरे माझ्या मागल्या आणि ताक करण्यात चांगल्या अशा पद्धतीने ह्याने जे चालू ठेवलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. तसं त्यांनी न करता सर्वानुमते एखादं ठिकाण ठरवावं, आम्हाला बोलवावं, आम्ही त्यांना ठिकाणं सांगू आणि निश्चितपणे ही योजना मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असं सर्वानुमते जाहीर करतो.
काल अचानकच इचलकरंजीतून जीवन प्राधिकरणाचे अधिकारी कोथळी येथील संगमावर सर्वे करण्यासाठी अचानक आल्यामुळे गावातील सर्व युवकांनी एक दीडशे ते दोनशे युवकांचा जमाव येऊन त्यांना पेटवून लावलं. आणि काल त्याचवेळी असं ठरलं की सकाळी आपण सोसायटीच्या मिटिंग हॉलमध्ये जमून सर्व कोथळी गावातील नागरिक ये- येऊन असं ठराव झाला की इथून पुढे कोथळीतून एक इंचही जमीन कोण देणार नाही आणि पाणी द्यायचा तर प्रश्न येत नाही. आणि कोथळीतून
ग्रामसभेचा
ग्रामसभेचा ठराव घेऊन कोणत्याही परिस्थितीत पाणी देणार नाही असा ठराव आम्ही दोन दिवसात घेणार आहेत. त्याचबरोबर या संदर्भात आम्ही एन डी पाटील साहेबांच्यावर चर्चा करून दोन दिवसात आम्ही त्यांची भेट घेणार आहोत. आणि त्याचबरोबर कोथळीतील संगमापासून वाडीपर्यंत पाणी देणार नाही असं आमच्या कोथळीतील सर्व नागरिकांनी भूमिका घेतलेली आहे.
कोथळीमध्ये काल घडलेल्या प्रकाराचा निषेध म्हणून गाव बंद ठेवून गाव ग्रामस्थाच्या बैठकीत जो निर्णय झाला ते आदरणीय पंचायत समिती सदस्य राजगुरू पाटील यांनी सांगितलं. त्या पुढील भूमिका की कोथळी संगमापासून वाडी मजरेवाडीपर्यंत वाडीपर्यंतच्या सर्व ग्रामस्थांची सर्व गावकऱ्यांची लवकरच एक व्यापक बैठक कोथळीत उभा बोलवून पुढील आंदोलनाची दिशा आणि भूमिका ठरवली जाईल आणि कोणत्याही परिस्थितीतून कोथळी हद्दीतून पाणी त्यांना मिळणार नाही, किंबहुना नरस कृष्णा पात्रातून वा पाणी त्यांना मिळणार नाही. यापूर्वी गेले तीस वर्ष कोथळीतून जो आत्ता त्यांनी सर्वे करलात तो पॉईंट कृष्णा फूग म्हणून आमच्याकडे शासन दरबारी नोंद असल्यामुळे त्यांनी कृष्णेतून पाणी उपसा वारण्याच्या नावाखाली तिथे येता येणार नाही आणि कुठंच त्यांना कोथळीच्या हद्दीत येता येणार नाही आणि त्याचे बंदोबस्त वेळप्रसंगी कुठलीही भूमिका आम्हाला घ्यायला लागली तर ते सर्व भूमिका घेऊन हे टोळधाड आम्ही परत हटवू आणि कोथळीतून पाणी नाही चर्चा.
जो इचलकरंजीचा अमृत नळ पाणीपुरवठा योजना जो शासनानं या वारणेवरून नेण्याचा घाट घातलेला आहे, तो गेल्या चार दिवसापूर्वी जानोळीतून बंद करून तो जो मुंबईत निर्णय झाला त्या निर्णयाची माहिती अद्यापही आम्हाला मिळाली नाही. ती माहिती मिळावी आणि जो या संगमावरून नेण्याचा घाट घालण्यात आला आहे, जे काल अधिकारी आले होते त्या अधिकाऱ्यांना गावकऱ्यांनी या ठिकाणी पाठीमागे फिरवून लावलेले आहेत. आणि इथून पुढील काळातसुद्धा ज्या कोथळीवर संकट येईल त्या संकटीमध्ये लहान मुलापासून आबालवृद्ध महिला असतील या सर्वांना एकत्र करून ही आरपारची लढाई आम्ही कोथळीकर लढू आणि संगमापासून वाडीपर्यंत ज्या ज्या सांगली जिल्ह्यातील असतील गावे जो म्हैसाळ योजना आहे त्या दुष्काळ भागाला सुद्धा पाणी कमी पडणार आहे, त्या लोकांना सोबत आम्ही घेऊन ही लढाई जिंकू आणि वाडीपर्यंत कुठल्याही परिस्थितीत ही जानोळीकरांना पाणी इचलकरंजीला पाणी नेऊ देणार नाही आणि गावा सर्व या वारणा कृष्णाकाठच्या लोकांना आता ही लढाई वारणा नसून कृष्णा वारणा ही लढाई या ठिकाणी आम्ही आजपासून या योजनेला विरोध करू आणि जयसिंगपूर नगरपालिका असेल, परत या आसपासची जी गावं आहेत, कृष्णाकाठ असेल, सांगली जिल्ह्यातील असेल, या सर्व गावांना घेऊन आम्ही ह्या त्यांचा डाव हाणून पाडू आणि येणाऱ्या संकटाला आम्ही कोथळीकर ठामपणे आमच्या हिमतीवर आम्ही हा लढा यशस्वी करून दाखवू, एवढंच या ठिकाणी बोलतो.
हे आंदोलन करणारं गाव आहे, चळवळी चळवळ करणारं गाव आहे. कोणत्याही परिस्थितीत गावातली एक इंच भूमी देणार नाही आणि एक थेंब पाणी आम्ही जाऊ देणार नाही असा निश्चय आम्ही केलेला आहे. काही दडपशाहीचा प्रयत्न केल्यास त्याला जशास तसे आम्ही प्रत्युत्तर देऊ असा ठराव आम्ही कोथळी गावामध्ये सर्व नागरिकांच्या तर्फे करत आहोत. एवढे.